उन्हाळा लागलेला आहे आणि आज माझी भाजी खायची मुळीच इच्छा नाही आहे, त्यामुळे मी आज काहीतरी चटकदार असं बनवते आहे. तर अशा पद्धतीची चटणी जर तुम्ही बनवली तर अर्धी पोळी तर जास्त खालच, किंवा भाजी जर कमी असेल तर एक चमचा भरून चटणी घेऊन त्यावरती तेल घेऊन ती चटणी आणि पोळी किंवा भाकरी तुम्ही खाऊ शकता. तसेच भातावरती एक चमचा चटणी घेऊन त्यावरती एक चमचाभर तेल घेतलं तर अप्रतिम लागते. काय बरं करायचं म्हणून फ्रीज उघडला तर फ्रीजमध्ये कालच गोडलिंबाचे पानं आणलेले दिसले. चला म्हटलं आता ह्या गोडलिंबाची चटणी आपण करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे यामध्ये ज्या काही मी टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही चटणी बनवली तर तुमची चटणीसुद्धा अगदी अप्रतिम बनेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मग लगेच फ्रीजमधून कढीपत्ता काढला, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला आणि त्यानंतर अशा कॉटनच्या कपड्यावरती आपण हा कोरडा करायला ठेवून देऊ, म्हणजे चटणी छान कुरकुरीत बनेल. कढीपत्ता धुवून तीन ते चार तास झाले आहे आणि बघा आपला कढीपत्ता बऱ्यापैकी आता इथे सुकलेला आहे. आता आपण एक बाउल घेऊ आणि त्या बाउलमध्ये असा कढीपत्त्याचे पूर्ण पाने काढून घेऊ. मी इथे कढीपत्ता तीन ते चार तास सुकवून घेतलेला आहे, परंतु तुम्ही जर हा कढीपत्ता दिवसभर सुकवून घेतला तर भाजण्यासाठी अगदी कमी वेळ लागेल. आणि हा कढीपत्ता आपल्याला घरामध्ये सुकवून घ्यायचा आहे. चला तर मग आता यापासून चटणी कशी बनवायची ते बघूया. गॅसवरती पॅन ठेवून आपण गॅस सुरू करून घेतला आणि इथे घेतला आहे एक अर्धी वाटी भरून खोबरं. आता हे खोबरं आपल्याला खमंग परतवून घ्यायचं आहे. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं यामध्ये भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चटणी ही जास्त दिवस ठेवायची असेल तर खोबरं घातलं नाही तरीही चालेल. आणि हे बघा इथे आपल्या खोबऱ्याचा छान सुगंध सुटलेला आहे आणि हलकासा गुलाबी रंग आपल्या या खोबऱ्याला आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हा खोबऱ्याचा किस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपल्याला आता शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, तर अगदी थोडंसं म्हणजे पोहे खायच्या चमच्यानी एक ते दीड चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलं, आता त्यामध्ये असं एक वाटी भरून शेंगदाणे घालून घेऊ आणि खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आणि जे काही आपण जिन्नस यामध्ये वापरणार आहोत ते जिन्नस छान खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे आपली चटणीसुद्धा छान खमंग बनेल. आणि भाजताना मंद आचेवरती भाजायचं. तर आता हे शेंगदाणे आपण टरफल तडकेपर्यंत खमंग भाजून घेऊ. आणि हे बघा आपल्या शेंगदाण्याचा मस्त सुगंध सुटलेला आहे आणि तुम्ही आवाज बघा, आपले शेंगदाण्याचे <clears throat> टरफलसुद्धा मस्त तडकायला लागलेले आहेत. आता एक मिनटं आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ आणि आपल्या ह्या शेंगदाण्यांना हलकेसे डॉटसुद्धा पडलेले आहेत. असे हे शेंगदाणे आता आपण याच प्लेटमध्ये काढून घेऊ.
तिळाचा कलर इथे हलकासा चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे भाजलेले तीळसुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. परत थोडंसं दोन चमचे भरून सॉरी दोन थेंब तेल घालून घेऊ आणि आता भाजून घेऊ आपण असे फुटाणे. फुटाणे हे भाजलेलेच असतात, त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही. हलकेसे एक ते दीड मिनटं कलर चेंज होईपर्यंत हे फुटाणे आपण या गरम पॅनमध्ये परतवून घेऊ. आणि बघा, आपल्या फुटाण्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे आणि हलकेसे डॉट आपल्या या फुटाण्याला पडलेले आहेत. असे हे फुटाणेसुद्धा आता आपण सेम त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. आता सर्वात शेवटी आपल्याला भाजून घ्यायचं आहे गोडलिंब म्हणजेच कढीपत्ता. तर त्यासाठी आता मी परत एक चमचा भरून तेल घालून घेतलं आणि आता त्यामध्ये आपण घालून घेऊ हा अर्धा बाऊल भरून गोडलिंब. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आणि मंद आचेवरती हा कढीपत्ता आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कितपत तुमचा ड्राय झालेला आहे कढीपत्ता त्यावरती तुम्हाला भाजण्याचा वेळ लागेल. जसं जास्त ड्राय झाला असेल तर लवकर तुमचा भाजला जाईल आणि थोडा ओलसर असेल तर थोडा वेळ लागेल, परंतु मात्र मंद आचेवरती हा कढीपत्ता भाजून घ्या म्हणजे छान कुरकुरीत येईल. आणि अशा प्रकारे कुरकुरीत आलेल्या गोडलिंबाची चटणी खायला सुद्धा छान कुरकुरीत लागेल. आणि सतत हा कढीपत्ता आपल्याला असा फिरवत राहायचा आहे, म्हणजे सगळे पानं एकसारखे भाजल्या जातील आणि एकूण एक पान हे आपलं कुरकुरीत येईल. आणि तुम्हाला भाजता भाजता लक्षात आलंच असेल की आपला कढीपत्ता हळूहळू छान कुरकुरीत होत आहे. असा कुरकुरीत झाल्याचा आवाजसुद्धा येत आहे. बघा, आणखी एक दोन मिनिट आपण हा कढीपत्ता असा भाजून घ्यायचा, म्हणजे राहिलेलं एखादं जे पान असेल ते सुद्धा छान कुरकुरीत होऊन जाईल. आणि हे बघा, अजिबात कलर चेंज न होता हा आपला कढीपत्ता मस्त कुरकुरीत भाजल्या गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हा कढीपत्ता यामध्येच ठेवून देऊ, कारण कढई आपली गरम आहे आणि गरम कढईमध्ये जर एखादं पान भाजलं गेलं नसेल तर ते सुद्धा गरम होऊन जाईल. एक मी एक ते दीड मिनटं आपण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा हा कढीपत्ता असाच परतवत राहायचा. कढई हलकीशी थंड होईपर्यंत आपण हा कढीपत्ता यामध्येच राहू देऊ.
एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि आपलं हे पॅन आहे ना हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त कुरकुरीत आपला हा कढीपत्ता आलेला आहे. बघा मी तुम्हाला एक फोडून दाखवते. असा चुरा आपल्या या कढीपत्त्याचा होतो आहे. तर असा हा कुरकुरीत कढीपत्तासुद्धा आता आपण याच प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण भाजून घेऊ एक चमचा भरून जिरं. अगदी एक मिनिटामध्ये छान जिरं फुलेपर्यंत आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. जिऱ्याचा हलकासा सुगंध सुटलेला आहे, म्हणजे आपलं जिरं इथे छान भाजल्या गेलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ चार ते पाच लसूण पाकळ्या आणि त्यासुद्धा एक मिनटं यामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ. आणि हे बघा आपण घेतलेले हे सगळे साहित्य पूर्णपणे गार झालेले आहे. असे हे गार झालेले साहित्य आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊ. त्यासाठी मी मिक्सरचं मध्यम पॉट घेतलं आणि त्यामध्ये आता एक एक करत हे सगळं आपण घालून घेऊ. अगदी अप्रतिम चवीची चटणी इथे तयार होते, तसेच टिकते सुद्धा महिनाभर. आणि कढीपत्त्याचे वेगळे गुणधर्म सांगायला नको. कढीपत्ता हा त्वचेसाठी तसेच केसांच्या वाढीसाठी, केस गळतीसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि आपण भाजीमध्ये टाकलेला कढीपत्ता हा बाजूला काढून ठेवतो, नाश्त्यामध्ये टाकलेला सुद्धा बाजूला काढून ठेवतो. तर हा कढीपत्ता आपल्या पोटात जावा म्हणून तरी ही चटणी बनवा आणि महिनाभर भाजीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. चवीपुरतं मीठ घालून घेऊ. चटणी चटपटीत छान लागते, त्यामुळे एक दोन चमचे भरून लाल तिखट घालून घेऊ, थोडं कमीच घालूया. आणि अर्धा चमचा यामध्ये घालून घेऊ आपण आमचूर पावडर, त्यामुळे आपली चटणी खायला अगदी चटपटीत लागेल. झाकण लावून ही चटणी आता आपण इथे रवाळ वाटून घ्यायची आहे. बघा आपली चटणी आता इथे अर्धवट वाटून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ एक चमचा भरून साखर. अशा पद्धतीने नंतर साखर घातली ना तर साखरसुद्धा छान रवाळ बारीक होते आणि त्याची चव चटणीमध्ये काही वेगळीच लागते. आणि हे बघा इथे आपली ही चटणी मस्त वाटून झालेली आहे आणि चवीला तर अगदी छान लागते. तर अशी ही चटणी एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि केल्यानंतरच मला सांगा की चटणी तुम्हाला कशी वाटली. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच सबस्क्राईब करून कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.